राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
मध्ये आम्ही दुसऱ्यांदा रोजगार मेळावा घेतला. रोजगार स्वयंरोजगार विभागाचा मंत्री असताना 2013-14मध्ये मेळावा घेतलेला होता. उद्देश एकच असतं की मुलांना इथेच काही कंपन्या येऊन त्यांचा इंटरव्ह्यू घेते, स्थानिक कंपन्या, स्थानिक लोक आणि स्वयंरोजगाराच्या काही ऑपॉर्च्युनिटीज त्यांना जर मिळाल्या, मार्गदर्शन मिळालं तर मुलं स्वयंप्रेरणेने काही स्वयंरोजगार सुरू करू शकतील. या उद्देशाने हा स्वयंरोजगार मेळावा घेण्यात आलेला होता. त्यासाठी आदरणीय पालकमंत्री इथे आले, त्यांनी मार्गदर्शन केलं, स्वतःचे अनुभव त्यांनी इथे शेअर केले की ते कसे शून्यातून वर आले आणि कसं माणसाने कुठल्याही एका गोष्टीत गुरफटून न राहता जे मिळेल ते काम जर केलं तो ॲटोमॅटिक मेहनतीने त्याच्या वर जातो. तसंच जिल्हाधिकारी, SP साहेब या सगळ्यांनी मार्गदर्शन केलं. मला असं वाटतं लोकांनी याच्यातनं, मुलांनी याच्यातनं मोटिवेट होऊन चांगल्या प्रकारे रोजगार किंवा स्वरोजगार सुरू
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.